बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
संदेश पारकर कधी भूमिका घेणार? कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी संदेश पारकर यांच्या भूमिकेकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिलेले आहे. गेले अनेक दिवस सातत्याने संदेश पारकर यांचे नाव नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून चर्चेत असताना याबाबतची भूमिका मात्र पारकर यांनी अद्याप स्पष्ट केलेली नाही. त्यातच कणकवली शहरात भाजप विरोधी सर्वपक्षीय एकत्र येत कणकवली शहर विकास आघाडीचा आलेला प्रस्ताव हा सत्यात उतरणार का ते देखील अद्याप स्पष्ट झालेले नाही. महाविकास आघाडी होण्याबाबत जरी माजी खासदार विनायक राऊत यांनी स्पष्ट संकेत दिले असले तरी महाविकास आघाडीमधील घटक पक्ष काँग्रेस अद्याप ठाकरे शिवसेनेबरोबर जुळवून घेण्यास तयार नाही. त्यामुळे संदेश पारकर यांचे मौन हे या सार साऱ्यातून तयार होतंय का असा देखील सवाल उपस्थित केला गेला जात आहे. गेली अनेक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात नेहमी चर्चेत राहिलेले संदेश पारकर हे यावेळी कमालीचे शांत असलेले पाहायला मिळाले. कदाचित वादळापूर्वीचीच ही शांतता जरी असली तरी या शांततेतून त्यांनी अद्याप कोणताही संदेश देण्याचा नकार दिला. त्यामुळे संदेश पारकर हे आजही महाविकास किंवा शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून जवळपास निश्चित असले तरी संदेश पारकर यांची राजकीय भूमिका मात्र अद्याप समजू शकलेली नाही. कणकवली शहर विकास आघाडी झाल्यास कणकवली शहर विकास आघाडीचे पक्ष चिन्ह विरहित उमेदवार म्हणून पारकर यांचे नाव निश्चित यापूर्वी झालेले आहे. शिंदे शिवसेना व भाजपची महायुती यावर कोणताही अंतिम निर्णय होत नसल्याने कदाचित यापूर्वी माजी आमदार राजन तेली यांनी मांडलेले शहर विकास आघाडीचा पर्याय अंतिम टप्प्यात जुळवला जाण्याची देखील शक्यता आहे. या साऱ्यातूनच संदेश पारकर यांचे मौन आहे का असा देखील प्रश्न निर्माण होत आहे. माजी खासदार विनायक राऊत यांनी केलेले वक्तव्य, माजी आमदार वैभव नाईक यांनी मांडलेली भूमिका या साऱ्याचा विचार करता संदेश पारकर यांच्या नावाला सध्या स्थितीत शहर विकास आघाडी येऊ घातलेल्या संभाव्य पक्षांचा विरोध नाही, पण विनायक राऊत यांनी शिंदे शिवसेनेसोबत शहर विकास आघाडीत जाणार नाही हे काल स्पष्ट केल्याने कणकवली अशी कोणती गणिते जुळवली जाणार हे देखील पाहणे महत्त्वाचे असणार आहे. एकूणच याबाबतची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी दिगंबर वालावलकर.
कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी संदेश पारकर यांचं नाव हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून जवळपास निश्चित झालं होतं. काही दिवसांपूर्वी संदेश पारकर यांच्या निवासस्थानी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये हे नाव निश्चित करण्यात आलं. मात्र त्यानंतर घडलेल्या राजकीय घडामोडी या कणकवलीच्या तासा तासाला घडामोडी घडत असून त्यानुसार राजकीय वातावरण सुद्धा बदलत आहे. संदेश पारकर हे कणकवली नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होत असतानाच किंवा उमेदवार म्हणून नाव समोर येत असताना जर बघितलं असेल तर कणकवली शहरातलं एकूणच वातावरण आणि कणकवलीतील घडणाऱ्या राजकीय घडामोडी यामध्ये शहर विकास आघाडी हा एक प्रमुख पर्याय समोर आला होता. माजी आमदार राजन तेली यांनी यांनी सुद्धा संदेश पारकर यांच्या नावाला हिरवा कंदील दाखवला होता आणि त्यामुळे शहर विकास आघाडी जुळून येणार असं बोललं जात होतं. मात्र शहर विकास आघाडी होत असताना शिंदेच्या शिवसेनेसोबत ठाकरे शिवसेना एकत्र जाणार का अशी चर्चा असतानाच काही दिवसांपूर्वी मातोश्रीवर उद्धव ठाकरे शिवसेना ठाकरे पक्षाचे प्र प्रमुख यांच्यासोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंनी शिंदे शिवसेनेबाबत एकत्र जाण्यास नकार दर्शवला किंवा नाराजी व्यक्त केली आहे. आणि एकूणच या संपूर्ण प्रश्नावर काल विनायक राऊत यांनी भूमिका स्पष्ट केली. शहर विकास आघाडीमध्ये जर ठाकरेंची शिंदेची शिवसेना असेल तर ठाकरे शिवसेना ही त्यांच्यासोबत जाणार नाही. त्यामुळे संदेश पारकर यांचं गेले काही दिवस जे मौन आहे ते मौन नेमकं या साऱ्या कारणातून आलं आहे की काय असा आता प्रश्न विचारला जाऊ लागलाय. कारण संदेश पारकर यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांचा किंवा त्यांच्या सोबत असले सुशांत नाईक असतील, युवासेना जिल्हा प्रमुख माजी आमदार वैभव नाईक असतील, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत असतील, या सगळ्यांचा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून भाजपशी दोन हात करण्याचा प्रयत्न होता. मात्र हे सगळे प्रयत्न होत असताना कुठेतरी विनायक राऊत किंवा उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून अशी थेट भूमिका घेतली गेल्यामुळे काही प्रमाणात ठाकरे शिवसेनेमधील पदाधिकारी कार्यकर्ते हे नाराज असल्याचं बोललं जात आहे. आणि अशी जर गणितं जुळवली गेली तर या कितपत ठाकरे सेनेकडून वरच्या पक्षाच्या वरिष्ठांकडून सहकार्य मिळतं ते सुद्धा फार महत्वाचं असणार आहे. कारण शेवटी किती जर निवडणुकांचा माहोल असला तरी कोणत्या निवडणुकी लढवण्यासाठी लागणारे लागणारा पैसा किंवा जे पक्षनिधी लागतो या पक्षाकडून हा अशा प्रकारे निधी किती कितपत येईल हे सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे. आणि त्यातच जर शहर विकास आघाडी झाली तर संदेश पारकर यांच्यासमोर शिंदेच्या शिवसेनेकडून काही पर्याय ठेवले जाण्याची शक्यता आहे. मग हे पर्याय ठेवत असताना अप्रत्यक्षपणे शिंदे शिवसेनेच्या किंवा शहर विकास आघाडीचे उमेदवार म्हणून संदेश पारकर यांना मतदान करा असं मागणं हे ठाकरे सेनेला सोपं जाणार आहे. शिंदे सेनेला थेट मतदान मत न मागता शहर विकास आघाडीचे उमेदवार म्हणून संदेश पारकर यांच्यासाठी मतदान मागलं जाऊ शकतं आणि ही गणितं जवळपास जुळवण्याची किंवा जुळण्याची शक्यता जास्त वाटते. आणि एकूणच कणकवली शहर विकास आघाडीचा जन्म हा नेमका केव्हा होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण कणकवलीत भाजपा व शिव शिंदेची शिवसेना यांची महायुती होण्याच्या दृष्टीने दोन दिवसापूर्वी हालचाली चालू झाल्या होत्या, मात्र महायुतीबाबत अंतिम निर्णय अद्याप होताना दिसत नाही आहे. आणि जवळपास महायुतीची जरी बोलणी चालू असली तरी ती बोलणी अखेरच्या क्षणी फिसकटण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि एकूणच या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्याप्रमाणे जर बघितलं असेल तर भाजपा ही स्वबळावरच कणकवली नगरपंचायतमध्ये लढण्याची शक्यता जास्त आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक यांना एक सीट जर वगळली सोडलेली तर महायुतीमधले इतर घटक पक्ष म्हणजे शिंदेची शिवसेना ही भाजपसोबत या निवडणुकीत असताना कदाचित नसेल अशी शक्यता आता कणकवलीच्या राजकारणात वर्तवली जाते. आणि कणकवलीच्या एकूणच घडामोडींकडे आता अवघ्या जिल्ह्याचं लक्ष लागून राहील.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.